10-15 वर्षापूर्वी जे मयत लोक आहेत त्यांची ॲज it is आजही नावं त्या मतदार यादीमध्ये आम्हाला दिसलेली आहेत. एकाही मतदाराचं नावापुढे त्याचा ॲड्रेस नाही आहे, घर नंबर आहे. मतदाराचं नाव आहे पुरुष वर्गातलं आहे आणि त्याच्या पुढं जो फोटो आहे तो एखाद्या महिलेचा आहे. महिलेच्या नावापुढं पुरुषाचा फोटो आहे, युवकाच्या पुढं तिसऱ्याच भलत्याचा कोणाचा फोटो आहे. माझा तर निवडणूक आयोगावरच आरोप आहे की हे निवडणूक आयोग खऱ्या अर्थाने बीजेपीची बी टीम म्हणून काम करतंय का?
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, प्रभाग क्रमांक 11मध्ये पिंपरी चिंचवडमधील प्रभाग क्रमांक 11मध्ये निवडणूक यादीमध्ये घोळ झालेला आहे. या मतदारसंघातले मतदार जे आहेत ते दुसऱ्या याही मतदारसंघात त्यांचं नाव आहे, दुसऱ्या मतदारसंघात त्यांचं नाव आहे. असे अनेक घोळ ह्या मतदारसंघामध्ये झालेले आहेत आणि त्याचा पूर्ण मतदारांची यादी घेऊन आज वंचित बहुजन युवा आघाडीचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष विनोद गायकवाड त्या कार्यालयात गेले. त्यांनी अतिरिक्त आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे आणि ते आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं की ते त्यांनी निवेदन काय दिलेलं आहे, काय त्यांनी मागणी केलेली आहे आणि नेमका काय गोंधळ झालेला आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. विनोदजी, काय सांगाल तुम्ही की तुमच्या या प्रभाग क्रमांक 11मध्ये जो मतदार यादीमध्ये घोळ झालेला आहे तो नेमका काय आहे?
आपल्या जागृती न्यूजच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हा फक्त प्रभाग 11चाच विषय नाही, तर संपूर्ण 32 प्रभागामध्ये हा विषय झालेला आहे. प्राथमिकतेच्या ह्याच्यावरती 20 तारखेला जी प्रारूप यादी सार्वत्रिक निवडणुका विभागाकडनं जाहीर करण्यात आली, त्याच्यामध्ये काल रीतसर 10,708 रुपये भरून मी प्रभाग 11ची यादी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आणि ती यादी आम्ही तपासत असताना आमच्या निदर्शनात आलं की या ठिकाणी 10-15 वर्षापूर्वी जे मयत लोक आहेत त्यांची ॲज it is आजही नावं त्या मतदार यादीमध्ये आम्हाला दिसलेली आहेत. दुसरा मुद्दा असा आहे की मतदाराचं नाव आहे पुरुष वर्गातलं आहे आणि त्याच्या पुढं जो फोटो आहे तो एखाद्या महिलेचा आहे. महिलेच्या नावापुढं पुरुषाचा फोटो आहे, युवकाच्या पुढं तिसऱ्याच भलत्याचा कोणाचा फोटो आहे. आणि इतर प्रभागामध्ये जसं प्रभाग 11मध्ये प्रभाग क्रमांक 1 मधील मतदारांची नावं या ठिकाणी आलेली आहेत आणि या प्रभागातील मूळ जे प्रभाग 11 मधील मतदार आहेत त्या मतदारांची इतरत्र नावं हलवण्यात आलेली आहेत. म्हणजे या सगळ्या सिस्टममध्ये एक लक्षात येतं की संविधानिक माध्यमातून जो मताचा अधिकार या सर्वसामान्यांना संविधानाच्या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिला. अथक परिश्रम करून तो हिरावून घेण्याचं काम इथलं शासन, प्रशासन आणि निवडणूक आयोग. माझा तर निवडणूक आयोगावरच आरोप आहे की हे निवडणूक आयोग खऱ्या अर्थाने बीजेपीची बी टीम म्हणून काम करतंय का? अशा पद्धतीने हा सगळा सावळा गोंधळ या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या 32च्या 32 प्रभागामध्ये, म्हणजे एक उदाहरण देतो की कालच मी जे न्यूजच्या माध्यमातून पाहिलं की प्रभाग क्रमांक आपल्या शेजारी तळवडे असा भाग आहे, त्या ठिकाणी जे नगरसेवक होते, आता आपण सध्या त्यांना माजी म्हणूया, परंतु त्या माजी नगरसेवकांची मतदार यादीतनं नावं वगळणं अतिशय लोकशाहीला घातक असा हा पराक्रम इथल्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून झालेला आहे. त्यावरती वंचित बहुजन आघाडी युवक आघाडीच्या वतीने मी व माझे पदाधिकारी त्या ठिकाणी जाऊन लगेच तत्काळ काल दिनांक 21 तारखेला रीतसर आपण ती मतदार यादी आणलेली आहे. त्याच्यावर अभ्यासात्मक आपण त्यांच्यासमोर ज्या काही त्रुटी असतील त्या दुरुस्त करून.
आता ही मतदार यादी जी आणलेली आहे, ही मतदार यादी ही किती पानाची आहे आणि तुम्हाला हे जे सगळा गोंधळ जो आहे झालेला मतदार यादींमध्ये तो कसा कळला तुम्हाला?
साधारण ही मतदार यादी 5300च्या वरती पानं आहे. त्याची भ्रष्टाचार कसा केला जातो, ज्यावेळेस आम्ही या मतदार याद्या घ्यायला गेलो, संपूर्ण देशामध्ये डिजिटलायझेशन आणलं, गुगल पे आणलं, फोन पे आणलं, परंतु सरकारी खात्यामध्ये कुठेही डिजिटल पद्धतीने ऑनलाईन पेमेंट स्वीकारलं जात नाही. याचं कारण जे आता 8 ते 9 हजार हे ॲडिशनल मतदार या ठिकाणी ॲड केलेले आहेत. काल आम्ही त्या मतदार यादीवरती ज्यावेळेस अभ्यास करत होतो, एक एक नाव शोधत होतो, प्राथमिक स्वरूपामध्ये जे आमचे ओळखीचे चेहरे होते, जो मतदार होता, जे मयत झालेले आहेत, त्याच्यावरूनच आमच्या लक्षात आलं की ही लोक तर मयत झालेली आहेत. ज्या नावांसमोर आम्हाला जी नावं माहिती आहेत त्या नावांसमोर फोटो स्त्रियांचे दिसले. म्हणजे अशा पद्धतीने हा सावळा गोंधळ या मतदार यादीमध्ये जाणीवपूर्वक केलेला आहे.
बरं, याच्या पाठीमागचं काय कारण आहे? तुम्ही जे म्हणताय की जाणीवपूर्वक केलेलं आहे, काय याचा फायदा कुणाला होणार आहे?
नक्कीच याचा फायदा करण्याच्या मागं षडयंत्र बीजेपीचे.
काय फायदा होणार बीजेपीला?
कारण ईव्हीएमच्या माध्यमातून त्यांनी खेळ करून बघितला. आता ईव्हीएमच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सातत्याने बोलत आहेत, सुजातदादा आंबेडकर सातत्याने बोलत आहेत, वंचित बहुजन आघाडी सातत्याने ईव्हीएमच्या मुद्द्यावरती अख्खा देशभर हा मुद्दा गाजवत आहेत.
त्या कारणासाठी यांनी आता वेगळ्या पद्धतीने मग काय केलं पाहिजे, जर EVMवर शंका येत आहे तर बोगस मतदानाच्या माध्यमातून अजून एक याच्यामध्ये तुम्हाला घोळ सांगतो, अतिशय अशा पद्धतीचा घोळ आहे की एकाही मतदाराच्या नावापुढे त्याचा ॲड्रेस नाहीये, घर नंबर आहे, फक्त घर नंबर आहे. त्या लोकांना मतदार याद्या आणि ते नाव पोचवायचं कसं, हा मोठा टास्क आहे. म्हणजे जाणीवपूर्वक या ठिकाणी बीजेपीचे हस्तक म्हणून इथलं निवडणूक आयोग काम करतं का, ही आमच्या मनात कायम शंका आहे.
तुम्ही आता हे जे 5000 पेक्षा 5300 पेक्षा जास्त पानांचं जे निवडणूक यादी तुम्ही आणलेली आहे, त्याचा अभ्यास करून तुम्ही जो आयुक्ताला जो पत्र दिलेलं आहे, आता तुमची मागणी काय आहे, काय झालं पाहिजे, काय म्हणणं आहे तुमचं?
आता हे प्रारूप यादी, अंतिम यादी येत असताना वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने आम्ही जे त्यांना निवेदन दिलेलं आहे, या निवेदनाच्या माध्यमातून ज्या आम्ही हरकती सादर केल्या आहेत त्यांच्या चुका, त्यांच्या त्रुटी त्यांच्या निदर्शनात या माध्यमातून आपण दाखवून दिलेले आहेत. येणाऱ्या अंतिम यादीमध्ये या सर्व दुरुस्त्या ह्या झाल्या पाहिजेत आणि जर त्या झाल्या नाहीत तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवडणूक आयोगाचे च्या ठिकाणी आम्ही निदर्शनं करू, लोकांमध्ये जागृती पसरवू की इथला निवडणूक आयोग हा बीजेपीच्यासाठी काम करत आहे, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत काम करत आहे. मग यांचा करता करविता फडणवीस आहेत का देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब आहेत, हे जरा आपल्याला तपासून पाहावं लागेल.
दर्शको, आपण बघितलं असेल की हे जी 5300 पेक्षा जास्त पानाची जी मतदार यादी आहे, या मतदार यादीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे युवा अध्यक्ष विनोदजी गायकवाड यांनी जेव्हा अभ्यास केला, त्या अभ्यासाच्या अंती त्यांच्या लक्षात आलं की काही मेलेल्या लोकांची नावं त्याच्यामध्ये आहेत, या प्रभागामध्ये आणि त्या प्रभागामध्ये दोन्हीकडे त्यांची नावं आहेत, काही ठिकाणी पुरुषाच्या जागी महिलांचे फोटो आहेत. अशा प्रकारच्या ज्या त्रुटी आहेत या त्रुटी त्यांच्या निदर्शनास आलेल्या आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की ही त्रुटी फक्त प्रभाग क्रमांक 11 मध्येच नाही तर संपूर्ण पिंपरी चिंचवडमधल्या 32 प्रभागामध्ये आहे. आता याच्यावरून असं दिसतं एकंदरीत की जवळपास 27 महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या 27 महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये हे असाच गोंधळ असणार आहे. म्हणून महाराष्ट्रामधले ज्या काही निवडणुका याद्या आहेत, ज्या काही निवडणूक यादी आहे, ती निवडणूक यादी पुन्हा त्याचं संशोधन करून ती पुन्हा लोकांपर्यंत आली पाहिजे, असं एकंदरीत ह्या आत्ताच्या या याच्यावरून आपल्याला अहवालावरून किंवा आताच्या म्हणण्यावरून दिसतं.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.